2 दिवसांच्या मुक्कामानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीने पुढच्या मुक्कामाकरता आज सकाळी प्रस्थान केलं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी लोणीमध्ये मुक्कामाला गेली, तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाटाची अवघड वाट चढत सासवडमध्ये मुक्कामाला पोहोचली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी नानापेठेतील निवडुंग्या विठोबा मंदिरातून मार्गस्थ झाली, तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी भवानीपेठेतील पालखी विठोबा मंदिरातून आज सकाळी मार्गस्थ झाली. वानवडीत भैरोबानाला चौक या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सकाळी 7:30 वाजता आगमन झाले. माऊलींच्या पालखीमध्ये श्रीमंत सरदार महादजी शिंदेंच्या पादुका ठेवून परंपरेने चालत आलेली मानाची आरती घेण्यात आली. आरती सुरू होण्याअगोदर चौपदारांकडून स्तंभ फिरवण्यात येतो आणि एका क्षणात सर्व वैष्णवांचा जनसमुदाय आरतीसाठी सज्ज झाला. आरतीसाठी वानवडी भजनी मंडळ, हरिभक्तीपरायण श्री बाळासाहेब गव्हाणे व श्रीमंत सरदार महादजी शिंदे यांची समाधी असलेल्या सिंधिया देवस्थान ट्रस्टचे शिंदे छत्री येथील व्यवस्थापक यशवंतराव भोसले व ग्रामस्थ उपस्थित होते. आरती होऊन माऊलींची पालखी हडपसरच्या दिशेने मार्गस्थ झाली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे वानवडी भैरवनाला येथे सकाळी 9:15 वाजता आगमन झाले. वानवडी गाव भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे तुकाराम महाराजांच्या पालखीपुढे आरती करण्यात आली व वारी सेवा म्हणून वानवडीकरांची दिंडी भजन व ज्ञानबा तुकाराम मुखी ठेवून हडपसरच्या दिशेने मार्गस्थ झाली. या पालखी सोहळ्यात वानवडी पोलीस तसेच पोलीस मित्रांकडून बंदोबस्त ठेवण्यात आला. हडपसरमध्ये दोन्ही पालख्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी लोणीकडे मार्गस्थ झाली, तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी अवघड असा दिवेघाट चढत सासवडकडे मार्गस्थ झाली. आज आणि उद्या सासवडमध्ये पालखीचा मुक्काम असणार आहे.
फोटोग्राफर या ना थोडे पाठीमागे.
जमलं जमलं चला.